Hi, happy birthday Sanu. आ, मित्रांनो, काल माझ्या मुलीचा बड्डे झाला, तर तिच्या बड्डेसाठी आम्हाला गाडी हवी होती. तिला आम्ही खूप शोधली गाडी, पण तिला हवी तशी काही गाडी भेटली नाही. म्हणून मग तिला न सांगता आम्ही आज गाडी घेऊन आलेलो आहोत आणि आज तिला सरप्राईज द्यायचं आहे की अं, तिला गाडी गाडी तिला माहीतच नाही आपण गाडी घेतलेली आहे ती. तर ती गाडी बघितल्यानंतर काय करते, किती खुश होते ते आपण बघायचं आहे असं. तर आपण आता इथं सगळं अरेंजमेंट करत आहोत आणि हे सगळे आपले मित्र लोक आहेत. हे आपले धीरज सर आहेत, हे अजय सर आहेत आणि हे दुर्गेश सर आहेत जे शूट करतायत ते. हा दुर्गेश आहे, हाच शूट करतोय सगळं. तर आता आपण सरप्राईज द्यायचंय, तयारी चालू आहे इथं, हे पाहताय. मित्रांनो, अजून एक सांगायचं होतं, अं, सगळेजण म्हणतात जे आमच्या अं, कसं मुलगा असावा मुलगी असावा असं खूप भेदभाव लोक करतात. पण तुम्हाला खरं सांगू का, जी मुलगी प्रेम देऊ शकते ते अं, म्हणजे असं नाही मी म्हणत की मुलगा नाही देऊ शकत, पण मुलीचं आणि बापाचं प्रेम एक वेगळंच असतं. आणि ते माझ्या मुलीनं मला खूप छान म्हणजे गिफ्ट दिलेलं आहे. तिचं वागणं बोलणं, तिचं जे काय माझ्याबरोबर अटॅचमेंट आहे ना ते खूप छान आहे. त्याच्यासाठी माझ्या मुलीला माझ्याकडून हे गिफ्ट. थोड्या वेळानं आपण तिला वर जाऊन सांगायचं की काहीतरी अं, बाहेर जाऊन घेऊन ये म्हणून. आल्यानंतर काय होतंय ते बघूया आपण सरप्राईज.
पापा मेरी जान हरदम रखना, अब हाथ ये सर पर तुम. पापा मेरी जान मेरे संग चलना, हर मील का पत्थर तुम. तुम्ही पे तो ठहरते हैं ये रास्ते मेरे लिए. धड़कन धड़कन तुम सीने में हर वक्त धड़कते हो. जाऊं कहीं भी मैं तुम हो या ना हो, पर साथ ही रहते हो. तुम होते हो इन आँखों में, इन आँखों में हर जगह. पापा मेरी जान हरदम रखना, अब हाथ ये सर पर तुम. पापा मेरी जान मेरे संग चलना, हर मील का पत्थर तुम.